नमस्कार मैत्रिणींनो, आज तुम्हाला मी सोयाबीनची अशी रेसिपी दाखवणार आहे की ज्यामध्ये कोणत्याही प्रकारचा सॉसचा वापर आपण करणार नाही. अगदी व्हेज सोयाबीन ही रेसिपी तुम्हाला मी आज दाखवत आहे. अगदी टेस्टी अशी रेसिपी आहे आणि आपल्याला याच्यामध्ये जास्त तेलाचाही वापर नाही केलेला आहे आणि कोणत्याही प्रकारचा सॉसचा वापर करायचा नाही. आता या ठिकाणी मी एक वाटी भरून सोयाबीन घेतलेले आहेत. आता हे मी बारीक घेतलेले आहेत सोयाबीन, तुम्हाला जसे आवडतात तसे तुम्ही घेऊ शकता. आता या कढईमध्ये मी पाणी ठेवलेलं आहे पाणी उकळायला आणि या उकळत्या पाण्यामध्ये एक तेजपान आणि थोडीशी दालचिनीचा तुकडा आणि एक चमचा मीठ टाकायचा आहे. आणि आता हे सर्व टाकून घ्यायचं. पाणी उकळलं की त्यामध्ये आपल्याला सोयाबीन उकळून घ्यायचे आहे. आता हे सोयाबीन आपल्याला चांगले दोन मिनटं दोन किंवा तीन मिनटं उकळून घ्यायचे आहे. आता हे आपले सोयाबीन उकळले आहेत. आता हे सोयाबीन आपल्याला एका स्ट्रेनरमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर चला आता हे आपण काढू आणि त्याचे पाणी काढून घ्यायचं आहे. आणि आता तोपर्यंत आपण पाणी ते नि निघेपर्यंत आपण दुसरी तयारी करू. आता यामध्ये मी कांदा, सिमला मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसूण एवढं घेतलेलं आहे. आता हे आपल्याला बारीक कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या तुम्ही अजूनही त्यामध्ये ॲड करू शकता. तर आता हे सिमला मिरची, कांदा, कोथिंबीर मी हे असं थोडंसं जाडसरच चिरायचं, कारण ह्याच्यामध्ये बारीक चांगलं लागत नाही त्याच्यामुळं. आणि आलं हे आपल्याला बारीक किसणीने किसून घ्यायचं आहे. ते बारीक किसणीने आलं आपण किसून घेतलेलं आहे. आणि आता हे सोयाबीनचं पाणी काढून मी एका बाऊलमध्ये घेतलेलं आहे. आता हे सोयाबीनचं पाणी हाताने दाबून व्यवस्थित काढून घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. आता लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, हळद आणि अजून थोडासा कांदा लसूण मसाला टाकला आहे मी. आणि यामध्ये आपल्याला आपण जे आलं किसून ठेवलं आता यामध्ये मीठ टाकून घेऊया. आणि आपण जे आलं किसून ठेवलेलं आहे ते आलं आपल्याला यामध्येच टाकून घ्यायचं आहे. तर बघा आता हळद, हिंग आणि आता ते आलं टाकून घेऊया आपण आणि हे सर्व मिक्स करून घेऊया आपण. आता हे सर्व मिक्स करून आपल्याला पाच द पाच मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि तोपर्यंत आपण भाज्या परतून घेणार आहोत. आणि आता यामध्ये मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि आता हे सर्व मिक्स करून पाच मिनटासाठी बाजूला ठेवून देऊया. आणि आता कढईमध्ये मी एक पळी भरून तेल घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण लसूण परतून घ्यायचं आहे.
आपल्याला मोहरी वगैरे फोडणी नाही करायची, फक्त लसूण आणि आलं थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता आपण त्यामध्ये सिमला मिरची टाकलेली आहे. आता सिमला मिरचीसुद्धा व्यवस्थित अशी दोन तीन मिनटं आपल्याला परतवायची, शिजवायची नाही, फक्त परतवायची आहे आपल्याला. आणि आता त्यामध्ये कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा सिमला मिरची आपण परतून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडा थोडा मसाला यामध्ये पण आपल्याला टाकायचा आहे की भाज्यांनासुद्धा थोडा मसाला आपल्याला लावून घ्यायचा आहे. आता हे व्यवस्थित हलवून आपण आता व्यवस्थित त्यामध्ये थोडंसं ते राहिलेलं आलं किसलेलं टाकून घेतलेलं आहे. आणि आता हे व्यवस्थित हलवून त्यामध्ये आता आपल्याला ते सोयाबीन ॲड करायचे आहेत. अगदी टेस्टी अशी ही रेसिपी तयार होते आणि मुलांनासुद्धा खूप आवडते. अशी रेसिपी डब्यात करून दिलं तर मुलंसुद्धा अगदी डबा मोकळा करून घरी आणतात. तर बघा, याच्यात कोणत्याही प्रकारचं जास्त तेल नाही, सॉस नाही, कशाचाही वापर मी केलेला नाही आहे. अगदी खूपच टेस्टी लागते. जे सोयाबीन खात नाही असे सुद्धा सोयाबीन खायला लागतात. तर बघा, आता ही आपली सोयाबीनची रेसिपी रेडी झाली आहे. ती परतून घेतल्यानंतर मी ती सर्विंग बाउलमध्ये सर्व केलेली आहे. तर तुम्हाला ही सोयाबीन व्हेज सोयाबीनची रेसिपी कशी वाटली, आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि तुम्हीसुद्धा मुलांना एकदा टिफिनमध्ये ही रेसिपी देऊन बघा. धन्यवाद.